आज साहित्य परिषदेमध्ये नेमकं काय घडलं? तुम्ही निषेध त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. निषेध नोंदवण्याचं कारण काय?
निषेध नोंदवण्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी जी जी बैठक चालू होती ती अनधिकृत गटाची बैठक होती. ते कुठलेही मसापचे कार्यकारिणी सदस्य वगैरे नव्हते. ते संस्थेवरती संस्था बळकावून ती संस्था आपल्या ताब्यात ठेवून ती मनमानी पद्धतीने कारभार करणाऱ्या गटाची बैठक त्या ठिकाणी चालू होती. कालच मी धर्मादाय आयुक्तालयामध्ये कलम 41 अ अंतर्गत यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे आणि त्यांना विनंती केली आहे की या संस्थेचा कारभार आपल्या हातात घेऊन या ठिकाणी प्रशासक नेमून तुमच्या माध्यमातून या पारदर्शक पद्धतीने निवडणुका घ्याव्यात अशी विनंती केली होती. तसे पत्र आमची याचिका दाखल करून घेतली आहे आणि ती याचिका दाखल केलेलं पत्र मी आज सकाळी कार्यालयात दिलं होतं मसापच्या आणि त्या ठिकाणी विनंती केली होती की अशा प्रकारची बैठक ह्या ठिकाणी घेऊ नका, कारण तुम्हाला त्याचा अधिकार नाही, कारण तुम्ही असंवैधानिक पद्धतीने हे मसापची का हे हायजॅक केलेली आहे, कारण तुम्ही निवडणूक लढवलेली नाही.
कार्यकारिणी.
ह्याच धर्मादाय आयुक्तालयाच्या नियमाप्रमाणे कुठलीही निवडणूक ही गुप्त आणि लेखी स्वरूपात घ्यायला हवी. तर ह्या मंडळीने 2021मध्ये अशा प्रकारची निवडणूक न घेता ती संस्था बळकावली आणि दमदाटी करून कारभार चालवत आहेत आणि दरवर्षी अशाच पद्धतीने सर्वसाधारण सभा घेतात आणि पुढे आपला कारभार चालू ठेवतात. हे अतिशय चुकीचं आहे. त्या ठिकाणी त्या व्यासपीठावर बसणाऱ्या दिग्गज मंडळीला, तथाकथित दिग्गजच म्हणेन मी आज त्यांना, कारण ते जर अशा चुकीच्या संस्थेच्या बैठकीमध्ये येत असतील आणि व्यासपीठावर रुबाबात बसत असतील तर त्यांना माझं आवाहन आहे की तुम्ही एकदा खात्री करून धर्मादाय आयुक्तालयाकडे माहिती घेऊन घ्या की ही संस्था खरोखर निवडणूक लढवून ह्या ठिकाणी ही कार्यकारिणी काम करते का. ही कार्यकारिणी चुकीच्या पद्धतीने संस्था बळकावून जर काम करत असेल तर तुम्हाला कुठंतरी कमीपणा वाटायला पाहिजे अशा प्रकारच्या संस्थेच्या चेअरवर जाऊन बसताना. तर माझं एवढंच म्हणणं आहे की यांनी धर्मादाय आयुक्तालय यावरती थोड्याच दिवसात निवडणूक घेणार आहे. ह्या कमिटीला आम्ही 6 वर्षाच्या पेक्षा जास्त काळ निवडणूक लढवण्याला बंदी घालण्यासाठी अर्ज केलेला आहे आणि नक्कीच ह्यांच्यावरती बंदी येईल अशी मला अपेक्षा आहे.